रात्री झोपल्यानंतर बऱ्याचदा आपल्याला जेव्हा गाढ झोप लागलेली असते तेव्हा अचानक पायांना गोळा येतो. मग तुम्ही तडफडता, पाय चोळता, पण हा गोळा काही लवकर सुटत नाही. दिवसा चालताना, गाडी चालवत असताना किंवा व्यायाम करत असताना देखील हे पायाला गोळे येणं हे प्रकरण आपल्याला सतावत असतं. हे अगदी लहान मुलांपासून वयस्कर व्यक्तीपर्यंत कोणालाही होऊ शकतं. गोळे येणं हे आपल्या शरीराचा एक सायलेंट सिग्नल असतं. तेव्हा शरीर आपल्याला असं म्हणतं की हे बघ, आता माझ्या स्नायूंना पोषण हवं आहे, स्ट्रेचिंग हवी आहे आणि वात शांत करण्यासाठी काही उपाय हवे आहेत. तेव्हा आज आपण जाणून घेणार आहोत आपल्या पायाला गोळे येण्यामागचं खऱ्या कारणांचं गणित आणि यावर योग, आयुर्वेद आणि आहाराच्या माध्यमातून घरच्या घरी करता येतील असे काही उपाय. तर यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. नमस्कार, मी डॉक्टर हेमा, आयुर्वेद तज्ज्ञ आणि योगा कन्सल्टंट. आपल्या सर्वांचं डॉक्टर हेमा या योग परिवारात मनापासून स्वागत. तर चला सुरुवात करूयात आपल्या आजच्या विषयाला. तर सर्वप्रथम आपल्या पायांना गोळे का येतात, यामागची कारणं काय आहेत याविषयी थोडक्यात जाणून घेऊयात. हे होण्यामागे काही सामान्य कारणं आहेत, जसं आपल्या शरीरामधील पाण्याची कमतरता असणे, आपल्या शरीरात काही महत्त्वाचे क्षार जसे की पोटॅशियम, मॅग्नेशियम यांची कमतरता निर्माण होणे, यामुळे देखील आपल्या पायाला गोळे येतात. रक्तप्रवाहामध्ये अडथळा निर्माण होणे, आपल्या स्नायूंना योग्य प्रकारचं स्ट्रेचिंग न मिळणे, एका स्थितीमध्ये जास्त काळ बसून राहणे, तसेच झोपेचा अभाव म्हणजे बऱ्याचदा खूप कमी प्रमाणामध्ये झोप होणं, खूप जास्ती प्रमाणात थकवा वाढणं, तर यामुळे आपल्या पायाला गोळे येणं ही समस्या निर्माण होते. जर आयुर्वेदिक दृष्टिकोनामधून जर आपण याचा विचार केला तर यामध्ये नेमका कोणता दोष दुष्ट होतो हे आपण पाहूयात. आयुर्वेदानुसार आपल्या पायाला गोळे येणं हे आपल्या शरीरामधील वातदोषाचं प्राबल्य झाल्याचं लक्षण आहे. म्हणजे वाताची वृद्धी झाल्यामुळे हा त्रास आपल्या शरीरामध्ये निर्माण होतो. वाताचे गुण म्हणजे थंड, कोरडे, हलके हे गुण आपल्या शरीरामध्ये वाढले की आपल्या शरीरामधील रक्तप्रवाह हा मंदावतो, आपल्या स्नायूमध्ये आकुंचन निर्माण होते, त्यामुळे आपल्या पिंढऱ्यांना म्हणजेच आपल्या पोटऱ्यांना गोळा येणं ही समस्या निर्माण होते. यालाच आपण बोलीभाषेमध्ये आपल्या शरीरामधील वात बिघडलाय असं देखील म्हणतो. म्हणूनच आपल्याला आपल्या पायांना गोळे येणं या समस्येवर उपचार करताना या वाढलेल्या वाताचं शमन करणे, आपल्या पायामधील रक्तप्रवाह सुरळीत करणे आणि आपल्या स्नायूंचं पोषण करणं गरजेचं आहे. तर कोणते योग आणि कोणते आयुर्वेदिक उपाय केल्यावर हा त्रास कमी होतो याविषयी आता आपण जाणून घेऊयात. तर यातला पहिला प्रकार आहे काल्फ स्ट्रेच, म्हणजे आपल्या पोटऱ्यांचा किंवा आपल्या पिंढऱ्यांचा आपल्याला इथं स्ट्रेचिंग करायचं आहे. तर यासाठी आपल्याला एखाद्या भिंतीजवळ उभं राहायचं आहे. तर या पद्धतीनं भिंतीपासून साधारणतः 1 ते 1.5 फूट अंतरावर आपल्याला उभं राहून एक पाय पुढे आणि एक पाय मागे, म्हणजे या प्रकारे आपलं एक पाऊल पुढे टाकायचंय, एक पाऊल मागे ठेवायचंय आणि सावकाश आता पुढचा पाय गुडघ्यात वाकून हळूहळू आपल्याला मागच्या पायावरती ताण निर्माण करायचा आहे. तर सावकाश या पद्धतीने हाताचा सपोर्ट घ्यायचा आहे भिंतींना आणि सावकाश सावकाश पुढे जायचंय आपल्याला. या प्रकारे या काल्फ स्ट्रेचमध्ये मागचा पाय आपल्या पोटऱ्यांपासून आपल्या मांडीपर्यंत पूर्णपणे ताणला जातो. त्यामुळे आपल्या पायामध्ये गोळे येणं या समस्येपासून आपल्याला सुटका मिळण्यासाठी हा व्यायाम प्रकार अतिशय उपयुक्त आहे. तर या प्रकारे हा Stretch आपल्याला करायचा आहे. आता हीच क्रिया आपण दुसऱ्या बाजूने देखील करू शकतो. सावकाश आपला उजवा पाय मागे घ्यायचा आहे आणि आता डावा पाय पुढे घ्यायचा आहे. या प्रकारे डावा पाय पुढे घेतलाय, पाय हळूहळू गुडघ्यात, पुढचाच पाय गुडघ्यात वाकवायचा आहे, मागचा पाय या पद्धतीने आपल्याला स्ट्रेट ठेवायचा आहे आणि सावकाश जास्तीत जास्त आपल्याला पुढच्या भिंतीच्या बाजूला झुकायचं आहे, जेणेकरून आपल्या पायावर पोटऱ्यांवरती ताण येईल आणि आपल्याला हा ताण साधारणतः 20 सेकंद ते 30 सेकंदापर्यंत पकडून ठेवायचा आहे. दिवसभरातून ही क्रिया आपण 1 ते 2 वेळा केली तरी चालणार आहे. म्हणजे ज्या वेळेला आपण चालायला जातो, फिरण्याच्या आधी आपण ही क्रिया केली तर चालताना पायाला गोळे येणं या त्रासापासून आपल्याला मुक्तता मिळण्यासाठी हा Stretch खूप उपयोगी पडणार आहे. सावकाश रिलॅक्स व्हायचे, पुढचा पाय गुडघा सरळ करायचा आणि मागे यायचं. तर आपण आता करणार आहोत अर्ध हलासन. तर यासाठी आपल्याला जमिनीवर पाठीवर झोपलेल्या स्थितीमध्ये यायचंय आणि आता सावकाश आपले दोन्ही पाय आपल्याला एकत्र जुळवायचे आहेत. श्वास सोडायचा आहे आणि श्वास घेत हे दोन्ही पाय 90 अंश डिग्रीमध्ये वर उचलायचे. तर या पद्धतीने सावकाश श्वास घेत दोन्ही पाय वर उचलायचे. तर शक्यतो आपल्याला हा अँगल 90 अंशापर्यंत वाढवायचा आहे. सुरुवातीच्या काळात तुम्हाला शक्य नसेल तर जितके पाय उचलले जातील तिथपर्यंत ते आणायचे आहेत. आता पाय उचलल्यानंतर आपल्या पायाचे चवडे हे आपल्या बाजूला खेचून घ्यायचे आहेत. म्हणजे आपल्या हॅमस्ट्रिंग मसलला, आपल्या पोटऱ्यांना आपल्याला एक प्रकारचं स्ट्रेचिंग इथे आपल्याला मिळेल. तर या पद्धतीने आपण 30 सेकंद ते 60 सेकंदापर्यंत ही स्थिती मेंटेन करायची आहे. म्हणजे याचा उपयोग आपल्याला आपल्या काल्फ मसलला म्हणजे पोटऱ्यांना जे काही गोळे येतात किंवा आपल्या कधी कधी मांडीला गोळे येतात तर ह्या भागातल्या गोळ्यांना कमी करण्यासाठी हे योग्य स्ट्रेचिंग आहे. त्यामुळे पायातला थकवा देखील कमी व्हायला मदत होते. तर सावकाश आपले दोन्ही पाय जागेवर आणायचे आहेत या पद्धतीने. ज्या व्यक्तींना आपले दोन्ही पाय वर उचलणं अवघड वाटत असेल तर त्यांनी एखादी दोरी किंवा ओढणीचा वापर करून देखील हे पाय वर उचलले तरी चालणार आहे. तर या प्रकारे एखादी ओढणी आपण घ्यायची आहे आणि सावकाश आपल्या दोन्ही पायांच्या तळव्यांच्या खाली या प्रकारे ओढणी होल्ड करायचंय. सावकाश आपले पाय या प्रकारे असे Stretch करायचे आणि मग वरती ओढून घ्यायचे. हळूहळू चवडे आपल्या दिशेला ओढायचा प्रयत्न करायचा आहे आणि 30 ते 60 सेकंद आपण या पोझिशनमध्ये राहू शकतो. आपल्या पोटऱ्यांना मिळणारा Stretch, आपल्या मांड्यांच्या स्नायूंना मिळणारा Stretch जो काही मागच्या बाजूने मिळतो तो इथे आपण अनुभवायचा आहे.
सावकाश आपल्याला हे आसन सोडायचंय. सावकाश ओढणीची मदत घेऊनच आपले पाय हळूहळू खाली आणायचे या प्रकारे. तर रिलॅक्स व्हायचंय. तर व्यायामाची सुरुवात करताना आपण या प्रकारचं स्ट्रेचिंग करून आपल्या व्यायामाची सुरुवात करू शकतो. पुढचा एक्सरसाइज किंवा पुढचा व्यायाम प्रकार आहे अर्ध पश्चिमोत्तानासन. तर त्यासाठी आपल्याला बसलेल्या स्थितीमध्ये यायचंय आणि या स्थितीमधून सावकाश आपला एक पाय या पद्धतीनं मांडी घातल्याप्रमाणे फोल्ड करायचा आहे. आता दुसरा पाय आपल्याला दोन्ही हातांनी पकडून आपल्या दिशेला पायाचा चवडा ओढण्याचा प्रयत्न करायचा आहे. तर हळूहळू आपल्याला कमरेतून वाकत या पद्धतीने आपल्या पायाचा चवडा पकडायचा आहे आणि आपल्या हातांनी फक्त याला आपल्या दिशेला हळूहळू खेचायचंय. आपल्या जवळ खेचताना आपल्या शरीराला, आपल्या पोटऱ्यांना जितका ताण सहन होईल तितकाच ताण सुरुवातीला द्यायचा आहे. तर हा ताण आपल्याला साधारणतः 20 ते 30 सेकंद इथपर्यंत द्यायचा आहे. तोपर्यंत आपल्याला हे आसन इथे स्थिरपणे पकडून ठेवायचं आहे. तर सावकाश आपण हे आसन आता सोडणार आहोत. तर दोन्ही हात मी हळूहळू रिलॅक्स करून सावकाश हात जागेवर आणि आपला हा पाय सरळ करायचा आहे. आता हीच क्रिया आपल्याला दुसऱ्या बाजूने, दुसऱ्या पायाने करायची आहे. तर आता उजव्या पायाची इथे आपल्याला मांडी घातल्याप्रमाणे घडी करून घ्यायची गुडघ्यातून. आणि आता जर बऱ्याच जणांना कमरेमधून वाकत आपले हात जर आपल्या पायाच्या चवड्यापर्यंत पोहोचत नसतील तर आपण इथे देखील ओढणीचा वापर करून आपले पाय आपल्याकडे ओढू शकतो. ही क्रिया करण्यासाठी मी आता ओढणीचा वापर करणार आहे. तर आपण या प्रकारे ओढणीचा वापर करून अर्ध पश्चिमोत्तानासन ही क्रिया करू शकतो. तर यासाठी ओढणीला या पद्धतीने आपल्या पायाला पकडायचे आणि जितकं पुढे जाता येईल आपल्याला, ज्यांना कमरेतून वाकायला त्रास असेल तर त्या पद्धतीने आपल्याला ओढणीचं अंतर ठेवायचंय. जर आपण याच्यापेक्षा पुढे जात असू तर हळूहळू या ओढणीला थोडंसं पुढे पकडत आपल्याला वाकायचंय. आपला पाय या प्रकारे ओढणीच्या साहाय्याने Stretch करायचा आहे आणि हळूहळू आपण पुढे जायचा प्रयत्न करायचा आहे. ज्यांना पुढे जाणं अजिबात शक्य नाहीये त्यांनी फक्त ओढणीचा वापर करत हा पाय या प्रकारे Stretch केला तरी देखील चालणार आहे. तर सावकाश पाय रिलॅक्स करायचा आहे आणि आपण आता ओढणी ठेवून देऊयात. दोन्ही पाय सरळ करायचे आणि रिलॅक्स व्हायचंय. तर पुढचं आसन आपण करणार आहोत अधोमुख श्वानासन. तर यासाठी आपल्याला या पोझिशनमध्ये यायचंय की दोन्ही गुडघ्यामध्ये थोडंसं अंतर करायचंय, दोन्ही पायात थोडं अंतर. आणि आता सावकाश आपले गुडघे आपल्याला उचलून घ्यायचे हळूहळू आणि आपल्या पायाच्या चवड्यांना पूर्णपणे खाली टेकवायचे या प्रकारे. सावकाश आपल्या टाचा पूर्णपणे जमिनीवर टेकतील या पद्धतीने पाय खाली न्यायचे आणि आपली हनवटी कंठकूपात लावायचा प्रयत्न करायचा या प्रकारे. तर या अधोमुख श्वानासन या स्थितीमध्ये आपल्याला साधारणतः एक 30 सेकंदापर्यंत थांबायचा प्रयत्न करायचा आहे. तर सावकाश आसन सोडताना हळूहळू आपल्याला गुडघ्यावर पुन्हा एकदा यायचंय या पद्धतीने. सावकाश दोन्ही हात उचलून आपण या स्थितीमध्ये वज्रासन या स्थितीमध्ये यायचं. ज्यांना वज्रासन या स्थितीमध्ये येता येत नसेल त्यांनी डायरेक्टली मी जशी गुडघ्यावर आणि हातावर येण्याची पोझिशन घेतली ती पोझिशन घेऊन हे आसन केलं तरी चालणार आहे. तर अधोमुख श्वानासन हे आसन करताना आपल्या शरीराच्या मागच्या पूर्ण बाजूला पायाच्या टाचेपासून तर आपल्या डोक्यापर्यंत एक ताण आपल्याला इथे जाणवतो आणि ह्या स्ट्रेचिंगमुळे आपल्या पायाच्या पोटऱ्यांचं, आपले हॅमस्ट्रिंग मसल म्हणजे मांडीच्या मागचे मसल, आपल्या पाठीचे मसल, हाताचे मसल ह्या सगळीकडे एक ताण आपल्याला इथे निर्माण होतो. त्यामुळे आपल्या शरीराच्या पायापासून तर आपल्या पाठीपर्यंतच्या सगळ्या भागातला रक्तप्रवाह या आसनामुळे सुरळीत व्हायला मदत होते. तसेच वाताचं शमन, वाताचं संतुलन होण्यासाठी देखील अधोमुख श्वानासन हे आसन अतिशय उत्तम आहे. हे आसन आपण सकाळी उठल्यानंतर रात्री झोपण्याच्या आधी केलं तर आपल्याला रात्री झोपेमध्ये पायाला गोळे येणं हा जो काही प्रकार होतो तर त्यापासून सुटका होण्यासाठी नक्कीच मदत होईल. तर आता पुढचं आसन आहे शवासन. तर शवासन करण्यासाठी आपल्याला पाठीवर झोपलेल्या स्थितीमध्ये यायचंय. आपल्या दोन्ही पायामध्ये या पद्धतीने अंतर करून घ्यायचंय. टाचा आतल्या बाजूला राहतील आणि पायाचे चवडे बाजूला राहतील या प्रकारे ठेवायचे. दोन्ही हाताचे तळवे आपल्याला शरीरापासून एक 5 ते 6 इंच अंतरावर अर्धवट उघडलेल्या स्थितीमध्ये इथे ठेवायचे आणि आपली मान सरळ किंवा एका बाजूला कललेल्या स्थितीमध्ये ठेवली तरी चालणार आहे. आणि हे सगळं केल्यानंतर आपले डोळे आपल्याला सावकाश बंद करून घ्यायचे. तर एकदा शवासन ही स्थिती घेतली, संपूर्ण शरीर जास्तीत जास्त शिथिल सोडण्यासाठी प्रयत्न करायचे आहेत. आपल्या शरीराच्या पायापासून डोक्यापर्यंत प्रत्येक भागाकडे लक्ष देऊन तो तो भाग आपल्याला रिलॅक्स करायचा आहे. शवासनाच्या अभ्यासामुळे आपल्या शरीरामधील स्नायूंमध्ये जो काही ताठरता आहे, जो काही स्टिफनेस आहे तो कमी होण्यासाठी आपल्याला मदत होणार आहे. जेवढं शरीर आपण रिलॅक्स सोडू तेवढे स्नायू जास्तीत जास्त सैल रिलॅक्स होणार आहेत. तर सावकाश आपलं शवासन सोडायचंय. आपली मान सरळ आणि दोन्ही हात जवळ घ्यायचे, दोन्ही पाय जवळ घ्यायचे. तर या पद्धतीनं आपलं शवासन आपण दररोज रात्री झोपण्यापूर्वी 3 ते 5 मिनिटं करायचं आहे. शवासनामुळे आपल्या शरीरामधील पॅरासिम्पॅथेटिक नर्व्हस सिस्टीम ॲक्टिव्हेट होते आणि त्यामुळे आपलं सगळं शरीर, सगळे स्नायू हे रिलॅक्सेशनमध्ये जातात. त्यामुळे स्नायूंमधली ताठरता कमी होऊन आपले शरीरामधील स्नायू रिलॅक्स व्हायला मदत होते. त्यामुळे रात्री झोपण्यापूर्वी शवासन केलं तर झोपेमध्ये येणारे पायाचे जे काही गोळ्यांचा त्रास आहे तो कमी व्हायला निश्चितच फायदा होईल. तर शवासन या विषयावरती मी विस्तृत स्वरूपात व्हिडिओ बनवलेला आहे. त्या व्हिडिओची लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे.
या पद्धतीनं शवासन करून मी त्या व्हिडिओमध्ये सूचना दिलेल्या आहेत त्या पद्धतीने आपण त्या सूचना ऐकून शवासन करू शकता आणि आपल्या शरीराला रिलॅक्स करू शकता. आता पुढचा उपाय म्हणजे रात्री झोपण्यापूर्वी आपल्या पायांना गरम पाण्याचा शेक देणे आणि त्याचबरोबर तेलाच्या साहाय्याने आपल्या पायाला मालिश करणे. तर गरम पाण्याचा शेक देताना बादलीमध्ये पाणी घेऊन त्यामध्ये सैंधव मीठ किंवा साधं मीठ टाकून या पाण्यामध्ये 10 ते 15 मिनिटं आपले पाय बुडवून ठेवल्यास आपल्या पायाच्या स्नायूंमध्ये जास्तीत जास्त रिलॅक्सेशन याला मदत होते. या भागामधील सर्क्युलेशन इम्प्रूव्ह व्हायला मदत होते. तसेच वाताचं शमन या क्रियेमुळे होतं, त्यामुळे पायामध्ये गोळे येणं हा जो काही त्रास आपल्याला होत असतो तो कमी व्हायला मदत होते. आता पाण्याचा शेक घेतला त्याच पद्धतीने आपल्या पायांना रात्री झोपण्यापूर्वी जर तेलाच्या साहाय्याने इथे आपण तिळाचं तेल वापरून आपण हा मसाज करू शकतो. यासाठी तिळाचं तेल थोडंसं कोमट करून हे तेल आपल्याला दोन्ही हाताच्या साहाय्याने आपल्या पायाच्या तळव्यापासून आपल्या मांडीपर्यंत आपल्याला लावायचं आहे. साधारणतः एका एका पायाला कमीत कमी 5 ते 7 मिनिटांपर्यंत मसाज करायचा आहे. मसाज करताना आपल्या हातांची दिशा ही पायापासून अशा हृदयाच्या दिशेने अशा पद्धतीने आपल्याला इथे मसाज करायचा आहे. म्हणजे तेल हातावर घेतलं की आपल्याला वरच्या दिशेला ह्या मसाज करायचा आहे. तर या पद्धतीने आपण जर मसाज केला तर आपल्या पायाच्या स्नायूंना पोषण मिळतं, पायामधील रक्तप्रवाह सुधारतो आणि त्याचबरोबर वाताचं शमन होण्यासाठी आपल्याला हा उपाय अतिशय उपयुक्त ठरतो. आता पुढचा उपाय म्हणजे रात्री झोपण्यापूर्वी भ्रामरी प्राणायाम करणे. तर भ्रामरी प्राणायाम कसा करायचा आहे या विषयावर मी विस्तृत स्वरूपात व्हिडिओ बनवलेला आहे आणि याची लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. तर आपण हा व्हिडिओ बघून भ्रामरी प्राणायाम कसा करायचा आहे व्यवस्थित शिकून भ्रामरी प्राणायामामध्ये मधमाशीप्रमाणे गुंजन करून हा प्राणायाम करायचा आहे. हा प्राणायाम किती वेळ करायचा आहे तर याची झोपण्यापूर्वी 11 ते 21 आवर्तनापर्यंत जर आवर्तन केली तर निश्चितच आपल्या शरीरामध्ये रिलॅक्सेशन निर्माण होईल आणि त्यामुळे आपल्या पायामध्ये गोळे येणं ही समस्या कमी व्हायला मदत होईल. आता पायाला गोळे येत असतील तर यामध्ये आपला आहार आणि आपली जीवनशैली यामध्ये नेमके काय बदल करायचे आहेत तर त्याविषयी पाहूयात. तर सर्वप्रथम काय घ्यावं हे बघूयात. तर आपल्या आहारामध्ये केळी, बदाम, अंजीर, नारळ पाणी, दूध, तीळ यांचा समावेश करावा, कारण हे पदार्थ आपल्याला नैसर्गिक स्वरूपामध्ये कॅल्शियम, पोटॅशियम आणि मॅग्नेशियम देतात. त्यामुळे यांच्या कमतरतेमुळे जर आपल्या पायाला गोळे येत असतील तर ते कमी होण्यासाठी आपल्याला नक्कीच या आहाराचा फायदा होतो. त्याचबरोबर ज्यांना पायाला गोळे येण्याचा त्रास होत असतो त्यांनी दिवसभरातून भरपूर पाणी प्या. फक्त तहान लागल्यावर पाणी न पिता पाणी पिण्याच्या वेळा ठरवून घ्या आणि त्या पद्धतीनं पाण्याचं प्रमाण आपल्या शरीरामध्ये मेंटेन किंवा संतुलित ठेवण्याचा प्रयत्न करा. आता काय काय टाळायचं आहे ते बघूयात. यामध्ये साखरयुक्त पेय, थंड पेय, उशिरा झोपणं, फास्ट फूड हे सगळं आपल्याला टाळायचं आहे, कारण हे सगळे पदार्थ आपल्या शरीरामधील पोषण काढून घेत असतात. आता दिनचर्येमध्ये आपल्याला काय काय गोष्टी फॉलो करायच्या आहेत तर सर्वप्रथम रात्री वेळेवर झोपणं, स्निग्ध आहाराचा समावेश करणं, यामध्ये आपण दररोज 1 ते 2 चमचे साजूक तूप आपल्या आहारामध्ये घेऊ शकतो. दिवसामधून 1 ते 2 वेळा आपलं स्ट्रेचिंग करणे आणि सकाळी लवकर उठणे. तर ह्या गोष्टी आपल्या दिनचर्येमध्ये आपण अवलंबल्या तर निश्चितच आपल्याला आपल्या पायाला गोळे येणं या त्रासापासून मुक्तता मिळण्यासाठी फायदा होईल. शेवटचं पण सगळ्यात महत्त्वाचं की मी आतापर्यंत जे काही उपाय सांगितलेले आहेत हे उपाय करण्यात जर आपण सातत्य ठेवलं तरच आपल्याला आपल्याला ह्या समस्येमधून बाहेर पडण्यासाठी निश्चित उपयोग होईल. आपल्या पायाला गोळे येणं ही सिरियस समस्या नसली तरी ती जर सतत होत असेल तर त्याकडे दुर्लक्ष करू नका, कारण आपलं शरीर या माध्यमातून आपल्याला जोरात सांगत असतं, मला सांभाळा, मला Stretch करा, मला पोषण द्या आणि मला योग्य ती विश्रांती द्या. त्यामुळे आपल्या शरीराच्या या सांगण्याकडे दुर्लक्ष न करता मी आतापर्यंत जे काही उपाय सांगितलेले आहेत ते उपाय अवलंबून आपण आपल्या पायांची काळजी घेऊ शकता. त्यामुळे आतापर्यंत मी सांगितलेल्या उपायांपैकी 1 ते 2 उपाय नियमितपणे करा आणि आपल्या शरीरामध्ये, आपल्या पायांमध्ये होणारे बदल अनुभवा. तुम्हाला हे उपाय उपयोगी वाटलेत का? यापैकी कोणत्या आसनाने किंवा कोणत्या उपायाने आपल्याला जास्त फरक जाणवलाय तर हे मला आपण कमेंट करून नक्कीच कळवा. तसेच ज्या व्यक्तींना पायामध्ये गोळे येणं ही समस्या जाणवत असेल त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ आपण नक्की शेअर करा. आणि हो, आपण अजूनही या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. आपण सर्वांनी आपला अमूल्य वेळ देऊन हा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल आपणा सर्वांचे मनापासून खूप खूप आभार. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन आणि आरोग्यपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत आपल्या पायाला गोळे येऊ नयेत यासाठी मी सांगितलेले हे सगळे उपाय करा आणि स्वस्थ रहा. धन्यवाद.